नमस्कार मंडळी, काल रात्रीपासून विष्णुपुरी धरणाचे चार दरवाजे उघडलेले असून पाण्याची पातळी काल रात्री जेवढी होती त्या मानाने आता पाण्याची पातळी काय आहे हे आपण जाणून घेऊया. काल किती वाजता दरवाजे उघडण्यात आलेत आणि त्यावेळेस पाण्याची पातळी काय होती?
काल संध्याकाळी सहा वाजता दरवाजे उघडलेत. पहिला गेट सहा वाजता उघडला आणि त्यावेळेला पाण्याची टक्केवारी एकोणनव्वद टक्के होती.
आणि आत्ता ज्या वेळेस आपण पाहतोय तर त्यावेळेस कालच्या तुलनेत आज पाणी किती आहे?
मागील चोवीस तासामध्ये आपण चार दरवाजे ओपन केलेत आणि आता पाणी पातळी चौऱ्याहत्तर टक्क्यावर आणलेली आहे. म्हणजे कमी कमी करत आता पाणी हळूहळू कमी कमी होत आहे. ते जोपर्यंत वरून येणारा आवक साठा जो कमी होत नाही तोपर्यंत आपल्यालाही कमी करता येणार नाही. आता सध्या पाण्याचा विसर्ग आहे चौदाशे शहात्तर क्युसेक. आज जर पाऊस जर पडला आणि पाण्याची पातळी जर वाढली तर आपल्याला दरवाजे ओपन करावं लागतील अजून.
नांदेड जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडींना जाणून घेण्यासाठी आपल्या एम एम आयच्या पेजला सगळ्या सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अपडेट्स राहण्यासाठी पाहत राहा Manchaha Mic India. धन्यवाद.